परत सांगते फिरायला गेले का काय? टेलरिंग माई सोबत राहून राहून.
एक दिवसाचं तुम्हाला व्याज नाही दिलं तर भांडायला येतं बँकेत.
Hello, good morning. आणि आज आहे दुसरा दिवस. शुभम सकाळी आला साडेचारच्या आसपास, तर तो आता झोपलाय. आधी जस्ट थोड्या वेळापूर्वी गेली, माझा नाश्ता वगैरे सगळा बनवून पण झालाय आणि माझी पण तयारी झाली. मी पण जस्ट आंघोळ गेली, बरं वाटलं जरा. आणि मला लागली जाम भूक. शुभम तर आज लवकर उठणार नाही, सो त्याच्यामुळे मी खाऊन घेते. मी आज बनवले तोंडलीची भाजी, त्या दिवशी मम्मी घेऊन आलेली, मम्मी पप्पा. त्याच्यानंतर भाकरी पण आहेत. आणि मी सध्या ना रोज असं काय काय बनवते, म्हणजे paratha, paratha नाही सांगता येणार, thepala टाईप, की कधीतरी गाजर किसून टाकला, कधीतरी म्हणजे मेथी मी आणलेली त्या दिवशी तर मेथी टाकली. सो आज मी केल्यात बीटरूटचे पराठे. पण हे खूप आवडतात अदिला पण आणि शुभमला पण, मग त्याच्यामुळे मी त्यांना डब्याला पण देते. आणि अदी तर आज खाऊन पण गेले, मला वाटतं दोन खाऊन गेले ती आज. सो त्याच्यामुळे भाकरी पण मी एक्स्ट्रा भाजल्या, कारण की माई पप्पा, माई तर आता आली पण असेल पालघरला, ती बैठकीला गेली असेल. सो ती पण येऊन जर नाश्ता बाकी असेल माईचा तर माई नाश्ता पण करेल आणि पप्पांसाठी पण आहे. भरपूर बनवलं आहे मी. बाकी माईसाठी एक साडी काढून ठेवले मी फॉल बिडिंगसाठी. सगळ्या माझ्या साड्या माईच फॉल बिडिंग करते. आणि मी घेतले thepala आणि थोडंसं दही. सध्या हे माझं फेवरेट झालं. मी दही म्हणजे ऑलमोस्ट रोजच खाते. मी शुभमला रोजच आणायला पण सांगते. आणि दुपारी हे दोघं नसतात ना, मग माझ्याकडे भाकरी असते किंवा हे थेपले असतात, मग मी दही. आणि जरी मी खिचडी केली ना तर मी खिचडी आणि दही मिक्स करून खाते, एक नंबर लागते. आणि सध्या खात पण जा, छास पिझ्झा किंवा लिंबू पाणी असेल, कोकम सरबत असेल, कारण की गरमी भयानक आहे खूप जास्त. म्हणजे दुपारचा वेळ तर एकदम कठीणच जातो. हॅलो माई पप्पा, पप्पा पप्पा माई होळीनंतर आत्ता आल्यात. आणि नेहमी तुम्ही पाहुणे आल्या ते, आणि नेहमी तुम्ही सांगता की शुभमकडे कपडे नाही का, पप्पा नेहमी बनियनवर असतात.
पाहुणे आलेत आमच्याकडे, पाहुणे.
तर आज आम्ही सगळे वेल ड्रेस्ड आहेत, फक्त माईने जरा गाऊन घातलाय, पण
सगळ्यांनी कपडे
वन पीस
आज सगळ्यांनी प्रॉपर कपडे घातलाय.
तरी पण दादाने थ्री फोर्थच घातलंय.
गाऊन नाही, वन पीस घातलाय माईने.
वन पीस घातला का तो डाग बरेच आहेत पण.
पण आजकाल आधी एवढी खुश असते ना, म्हणजे अशी आली का असं तिचे गाल असे फुगलेले असतात.
आधीचे चांगले दिवस चालू झाले, सुगीचे दिवस.
आधी काय, आधी आधी नुसती आली तरी फोनवर, आता आधी साडेपाचला तर घरी आहे.
हा, साडेपाच मॅक्स. आणि एकदम फ्री.
आणि त्याचाच फायदा माई पप्पा घेतात की सागाव्यालाच राहतात. मला मावशी विचारत होत्या आपल्या, ते परत सांगते फिरायला गेले का काय.
माझी साडीची लेंथ मोजायला लावले. काय काम नाही
ह्याचं तुला ब्लाऊज होईल, त्याचं नाही होणार.
ह्याचं नाही होणार.
नाही होणार.
बस ना, हे घे पाणी.
हो, टेलर टेलरिंग माझ्यासोबत राहून राहून.
माईच असिस्टंट.
अगं मला पण ते खूपच शॉर्ट वाटतं ब्लाऊज हे बघ.
कालची आमची कामं जी अपूर्ण राहिलेली ती पूर्ण करायला आज आम्ही पुन्हा चाललो आणि आज सगळेच चालले, पाचही जण आम्ही चाललोय. बरीच कामं आहेत लट्टर फट्टर. आणि दुसरं म्हणजे आपला एक कमला पार्क तिथे म्हणजे पालघरमध्ये दुसरा जुना एक फ्लॅट आहे, तिथे चाललोय, त्याचं थोडं काम करून घ्यायचं. तर तो जिथून आणि जि जो मी अजून बघितला नाहीये, मी पण फर्स्ट टाइम बघते, सो तुम्हालाही बघायला मिळेल.
जिथून आम्ही सुरुवात केली,
चला, लास्ट टाइम गेलेलो तर चावीत नव्हती ना, त्याच्यानंतर तुम्ही दोघेच गेले.
तू आतून बघितलंस ना? मग तुला एवढं आवडेल.
<laughs> तो खूप जुना फ्लॅट आहे, म्हणजे पहिला फ्लॅट पालघरमध्ये जेव्हा राहायला आले तेव्हाचा तो फ्लॅट आहे, त्याच्यामुळे तो भाड्यानेच होता. आता बरंच काम करून घ्यायला लागेल. चलो, काल आम्ही मार्केटमध्ये फिरत होतो ना, सगळे माझ्याकडेच बघतात. माझ्या नंतर मला कळालं की सगळे इकडे बघायचे.
हा.
हा अच्छा, म्हणजे अंदाज लावायला लागतो
हा, असं काहीतरी वेगळंच येतंय. कळलं?
व्हर्च्युअली. अरे बापरे,
कसं काय मी असं करते लिहिलं.
काय काय का
हा, हा, सा काय सात बी.
सास भी.
बापा, तर डेंजर आहे.
हे बघ, दरवाजा पण तुटलाय.
ओ my God, हे पहिलं घर आहे पालघर मधलं ना.
हा,
आधीचे एवढेच ना, आता बघ ना एवढंच किचन आहे, गोल पण नाही फिरू शकत.
एवढंच आहे किचन, एवढंच किचन आहे. इथे मी वर बसून भांडी घासायची.
अरे अरे,
छोटी होती तेव्हा, छोटी होती तेव्हा भांडी घासायची, आता नाही.
तू भांडी घासायची?
आणि इथून खाली आत्या राहायची इथे.
आता आम्ही चाललो घरी आणि सध्या असं झालंय ना, मागचे दोन तीन आठवडे आम्ही तिघही ट्रिप्सी जातोय गाडीवर. आणि त्याचं कारण म्हणजे आपल्या समोरचा जो रोड आहे त्याचं काम घेतलंय आणि आता अर्धच काम झालं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने काय झालं, टाकून दिलं काम. आणि रस्ता दोन आठवडे झाले त्यांनी अर्धा केला.
दोन आठवडे.
तीन तीन चार आठवडे झाले तेव्हाच
अरे माई ना ते दुबईला गेले तेव्हा.
अरे हा, माई वगैरे दुबईला गेलेले तेव्हा, आणि त्यांनी तो तसाच टाकलाय आता.
आहे.
आणि आमच्या गाड्या आतमध्ये अडकून राहिल्यात आणि काढताच येत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही ऑलमोस्ट एवढे दिवस ट्रिप्सी जातोय. म्हणजे याचं कारण की त्या रस्त्यामुळे, आणि आम्हाला गाडीच काढता नाही. फोर व्हीलर तर लिटरली म्हणजे अडकून राहिले
धूळ झाले, धूळ धूळ झाले पूर्ण.
आणि ते कामच करत नाहीये. ऍक्च्युली आता इलेक्शनच्या आधी बरोबर त्यांनी ते घेतलं काम आणि
मुद्दामून घेतले सतरा अठरा, सांगते एका कॉन्ट्रॅक्टरने सतरा अठरा कामं घेतला.
सतरा अठरा कामं घेतल्यात ना, आता सगळी अशीच रखडवल्यात. म्हणजे पालघर अर्ध खोदायला लावलंय आणि सगळं असं टाकून दिलंय. सो वाट लागले. बट ठीक आहे, थोडासा रस्ता आहे तिथून शुभम बाईक काढू शकतो. बाकी ते एवढे दिवस दोन तीन आठवडे तर तो बाहेरच ठेवायचा. त्याच्यामुळे गाड्या सगळ्या अडकून राहिल्या आणि हे असं आमचं ट्रिप्सी चालू आहे सध्या. <laughs> आम्ही एवढे हुशार, आम्ही ज्या कामासाठी गेलेलो म्हणजे ब्लाऊज वगैरे दिला, ती पिशवी आम्ही घरीच ठेवली. आता परत आम्ही घरी आलोय आणि हे असं करून ठेवलंय, त्याच्यामुळे आता चान्सच नाही. गाड्या इथपर्यंतच, इथून काहीच करता नाही, पूर्ण वाट लावून टाकले. एवढाच बाकी आहे, म्हणजे हे झालं की एकदा कॉन्क्रीट झालं की मग होऊन जाईल, पण सगळी वाट लावली त्यांनी. जेवण झालेलं आहे, माझं काम पण झालं. मी मस्त चार ब्लाऊज शिवायला दिलेत आणि ह्यावेळेस मी थोडेसे फॅन्सी आणि भारी दिलेत, मी दाखवेन तुम्हाला नक्की. बाकी मी काल जसं बोलत होती, तू काय करतो इकडून तिकडून, मी जसं काल बोलत होती की शुभमचं फायनान्शियल इयर एंड झालेलं आहे, आता चालू झालं चोवीस पंचवीस ना शुभम?
चोवीस पंचवीस.
नक्की तुम्ही करतात काय, म्हणजे एक्झॅक्टली असतं काय इयर एंड झालं म्हणजे?
इयर एंड म्हणजे काय असतं, फायनान्शियल इयर आपला व्यवहार बंद होतो. काही लोन घेतलेले असतात, त्यांचे पेमेंट्स, रिपेमेंट्स ते सगळे शेवटच्या एकतीस पर्यंत त्याचा व्यवहार होतो सगळा पूर्ण. म्हणजे त्याचा किती ड्यू राहिलं, किती पैसे त्यांनी भरले, मग त्याच्यावर
म्हणजे हा तुम्ही सगळे रेकॉर्ड काढतात
तो ऑलरेडी पीसीला असतो.
असतो, मग तुम्ही काय करतात साडेचार वाजेपर्यंत तुम्ही काय करतात तिथे?
हां. आम्ही काय असतं आता, अरे तुझी ब्रांच आहे, तुझ्या ब्रांचने एक कोटीचं लोन वाटलेलं आहे, बरोबर?
हा. हम्म.
त्या एक कोटीमधलं तू वसूल किती केलंस, बरोबर?
हम्म.
तो त्याच्यावर प्रॉफिट किती झाला, काय किती झाला, हे तुम्ही घेतात. त्याच्यानंतर तुझ्याकडे डिपॉझिट असते, म्हणजे तुम्ही एफ डी वगैरे घेतात, ते एफ डी आपल्या बँकेत असते, मग ती आपण हेड ऑफिसला पाठवतो, मग ते हेड ऑफिस त्याच्यावर आपल्याला व्याज देतं.
हम्म. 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 हम्म.
मग ते किती व्याज देणार, तुमचं सेव्हिंग अकाउंट असतं.
मग हा सगळा रेकॉर्ड तुम्ही करता, मग एक प्रकारे रिपोर्ट बनवता.
हां, मग हा सेव्हिंग सेव्हिंग अकाउंट असतं तुम तुमचं. मग सेव्हिंग अकाउंटला जेवढं व्याज पडतं मग ते हेड ऑफिस आपल्याला देतं.
हम्म.
काय असतं, प्रोव्हिजन असतं. म्हणजे काही क- आता फॉर एक्झाम्पल तुझं लाईट बिल या वर्षी, ह्या आता मार्च महिन्याचं लाईट बिल तुला एप्रिलमध्ये येईल, मग ह्या वर्षामधलं एप्रिलमध्ये येईल, मग ह्या वर्षात तुला ते काय प्रोव्हिजन करून ठेवावं लागतं किंवा माझा एवढा एवढा लॉस होणार आहे ह्या वर्षाचा, मग ते प्रोव्हिजन करून ठेवायचं.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याच्या असे भर भरपूर प्रोव्हिजन्स असतात. जिथपर्यंत आपल्याला हेड ऑफिस तुमच्या सेव्हिंग अकाउंटला व्याज देत नाही तिथपर्यंत तुम्ही चेक काय करणार की चुकीचं दिलं का बरोबर दिलंय. तो व्यवहार मग व्याज दिली म्हणजे एकतीस तारखेचा पूर्ण व्यवहार बंद झाला, एकतीस तारखेचा झाला आता. मग आता उद्यापासून म्हणजे आज व्यवहार बंद एक तारखेला, आता उद्यापासून नवीन.
हम्म.
हेड ऑफिसला पण आरबीआय जेव्हा व्याज देईल तेव्हा ना, आरबीआय देणार, स्टेटच्या काही काही बँका आपली इन्व्हेस्टमेंट असते दुसरीकडे आपल्या बँकेने केलेली, त्याच्यावर व्याज मिळतं, ते कधी देणार, मग ते जेव्हा देणार तेव्हा ते आपल्याला देणार.
ओके. बँका. हम्म.
हे सगळं आरबीआयशी लिंक असतं ना. जिथपर्यंत आरबीआय ऍक्शन करत नाही तिथपर्यंत आरबीआय जवळजवळ एक वाजता साडेबारा साडेबारापासून प्रोसेस चालू करते. मग हळूहळू हळूहळू एक एक ब्रांच एक एक.
मग ते एंडिंगच्या दिवशीच का ठेवतात तुम्ही, आधी का नाही करत हे?
हो, एक दिवसाचं तुम्हाला व्याज नाही दिलं तर भांडायला येतं बँकेत, माझं व्याज नाही भेटलं.
<laughs> आता आम्ही झोपतो. मला हा ब्लॉग पण एडिट करायचा आहे. ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. मस्त मज्जा केली.
पण नियोने इयरफोन घातले ते बघितले का?
इयर माई सांगते आज माई एक तर एवढ्या दिवसातून आले घरी हा का, आणि माई असं जोक मारत होती. माई सांगते नियू असं वाटतं सांगते इयरफोनच घालून फिरते. <laughs> मी मार्केटमध्ये जाते ना तरी सगळे असे माझ्याकडे बघतच असतात. मी आधीला पण काल सांगत होती सगळे माझ्याकडे असे का बघतात. नंतर मला कळालं की मी केस वर बांधलेले, सो ते माझ्या कानातलं हे बँडेज दिसतं म्हणून. बट ठीक आहे, ते आता लवकरच बरं होईल. आणि तुम्ही सगळ्यांनीच लास्ट व्हिडिओला इतके कॉमेंट्स की बाई कशी आहेस तू, कसं झालं. त्याच्यानंतर मला फोन जेव्हा व्हिडिओ ड्रॉप झाला तेव्हापासून फोन चालू की काय नक्की. सो एकदम मस्त आहे, मज्जेत आहे. संडेपर्यंत म्हणजे अजून एक पाच सहा दिवसांनी ते स्टिचेस निघतील, त्याच्यानंतर मग एकदम ओके. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्टे हॅपी, स्टे ट्यून्ड.